नमस्कार, SHETKARINAMA GA news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे आम्ही जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करतोय ते तुम्हाला घरबसल्या पाहता येईल. ग्रामीण भागातील एक शेतकऱ्यांनी आणि ग्रामीण नागरिकांनी जपलेली एक लोककला म्हणजे भजन. देवाची स्तुतीपर काव्यरचना, देवाला भजने किंवा देवाला आळवणे याला भजन म्हणतात. योगसाधनेतील भक्तियोगाचा हा एक प्रकार आहे. ही महाराष्ट्रातील ग्रामीण संस्कृतीतील एक लोककला आहे. ज्ञानेश्वर, तुकाराम, सोपानकाका, निवृत्तीनाथ, नामदेव, चोखामेळा, संत सावता महाराज आणि रामदास स्वामी यांची अनेक भजनं आज ग्रामीण भागामध्ये गायली जातात. टाळ, मृदुंग, चिपळ्या, पेटी, वीणा, खंजिरी अशी साधने घेऊन ही भजन म्हटली जातात. तुकडोजी महाराजांची खंजिरीची परंपरा सतपाल महाराज आता महाराष्ट्रात पुढे पुढे चालवत आहेत. सामाजिक आणि धार्मिक असा संदेश देण्यासाठी ही प्रबोधनपर भजनं गायली जातात. ग्रामीण भागात अनेक भजनी मंडळं आपल्याला दिसतात. या भजनी मंडळांमार्फत ही कला ग्रामीण भागात जपली जाते. वारकरी भजनी मंडळं आणि वारकरी भजनं ही प्रसिद्ध आहेत. अशीच भजनी गाणारे एक गायक भोर तालुक्यातील मोहरिया गावचे सुपुत्र दानवले महाराज हे एक अग्रणी असं नाव ग्रामीण भागातील भजनांच्या बाबतीत आपल्याला घेता येईल. गेले 30 ते 35 वर्षापासून ते वेगवेगळ्या ठिकाणी आपली भजनं गातात. अनेक शेकडो कार्यकर्ते, अनेक शेकडो विद्यार्थी आणि अनेक शेकडो अनुयायी त्यांनी तयार केलेले आहेत. परिंचे गावाविषयी त्यांना एक विशेष प्रेम आहे. परिंचे गावातील कोणताही सामाजिक किंवा खाजगी कार्यक्रम असला की ते निश्चितपणे आपली भजनं त्या ठिकाणी सादर करतात. असेच एका खाजगी कार्यक्रमामध्ये आल्यानंतर त्यांनी ज्या काही रचना सादर केल्या त्या रचना आज आपण आपणा सर्वांच्या समोर SHETKARINAMA या यूट्यूब चॅनलमार्फत आपण सादर करण्याचा प्रयत्न करतोय.
रखुमाई विठ्ठल रखुमाई विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई. जय जय
विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई.
फक्त माझ्या नजरानं.
जय जय विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई.
जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई. दन हा आगा आ हेरी ज्या सुखा कारणे. ठेवण लक्षात घ्या बरं का. ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या भक्ती कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी संतांगरी राहिला, वैकुंठ सोडोनी संतांगरी राहिला, आ वैकुंठ सोडोनी संतागरी राहिला. आ
कारणे देव वेडावला, या भक्ती
कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी संता घरी राहिला. ओ वैकुंठ सोडोनी संता घरी,
वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.
ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी संतांगरी राहिला, वैकुंठ सोडोनी संतांगरी राहिला, वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला.
या सुखा कारणे देव वेडावला, या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून
कारणे संतांगरी राहिला, वैकुंठ सोडोनी
संत सदनी राहिला,
राहिला.
वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.
धन्य धन्य संतांचे चरण, धन्य धन्य संतांचे चरण, धन्य
धन्य धन्य संतांचे चरण, धन्य धन्य संतांचे चरण.
हो धन्य धन्य संतांचे चरण, ते त्या लक्ष्मी सहित शोभे नारायण, ते ते लक्ष्मी सहित शोभे नारायण, ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी संतांगरी राहिला, ओ वैकुंठ सोडून संत सदनी राहिला, ओ वैकुंठ सोडोनी पंढरीसी राहिला.
या सुखा कारणे देव वेडावला, या सुखा
कारणे
देव वेडावला. वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.
सर्व सुखाची सुखराशी, सुखाची सुखराशी,
सर्व सुखाची सुखराशी, सर्व सुखाची सुखराशी,
सर्व सुखाची सुखराशी, सुखाची सुखराशी, सर्व
सुखाची सुखराशी, सुखाची सुखराशी.
संत चरणी मुक्तिदाची, संत चरणी मुक्तिदाची, संत
चरणी मुक्तिदाची, संत चरणी मुक्तिदाची,
संत चरणी मुक्तिदाची, संत चरणी मुक्तिदाची, ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला. वैकुंठ सोडून संता घरी राहिला, ओ वैकुंठ सोडून, वैकुंठ सोडून संता घरी राहिला.
या सुखा कारणे देव वेडावला. वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.
एका जनार्दनी पार नाही सुखा, एका जनार्दनी
का जनार्दनी, एका जनार्दनी पार नाही
एका जनार्दनी पार नाही सुखा, एका जनार्दनी पार नाही सुखा, एका
एका जनार्दनी पार नाही सुखा, एका जनार्दनी पार नाही सुखा.
सुखा.
एका जनार्दनी, एका जनार्दनी, एका जनार्दनी
नाही तुका, एका जनार्दनी पार नाही सुखा, एका जनार्दनी. कोण म्हणत होता?
एका जनार्दनी पार नाही सुखा, एका जनार्दनी पार नाही सुखा.
म्हणून देव भुलले देखा, म्हणून देव भुलने देव वेडावला, जा वेडावला
वैकुंठ सोडून संत सदनी राहिला, आ वैकुंठ सोडून
वैकुंठ संत सदनी राहिला,
वैकुंठ सोडून
संता घर राहिला, घरी राहिला, घरी राहिला.
हरो हरो.